श्री स्वामी समर्थ. कधी कधी आपलं मन बेचैन होतं, अस्थिर होतं, अशांत होत असतं. कधी कधी याच मनाला आपल्याला शांत करण्यासाठी काही उपासना केल्या गेल्या पाहिजेत की त्यामुळे तुम्हाला नक्कीच या उपासनेचा फायदा होणार आहे. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे तर गणक ऋषींनी लिहिलेलं गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र हा एक सिद्ध मंत्र आहे आणि हा स्तोत्राचा उपाय तुम्हाला इथे करायचा आहे. म्हणजे या स्तोत्रात गणरायांच्या अमृत स्वरूपाचे वर्णन केले गेलेले आहे. अर्थातच आपण पाहतो तेवढेच गणेशाचे स्वरूप मर्यादित नाही, तर तो चराचरात कणाकणात समावलेला आहे. हे सांगताना गणक ऋषी म्हणतात, तू ब्रह्मा, तू विष्णू, तू रुद्र, तू इंद्र एवढेच काय तर आमच्या मूलाधार चक्राशी तुझा नित्यवास असतो. असा गणपती बाप्पा आपल्या सदा सर्वदा सानिध्यात असतो आणि त्यांची प्रार्थना करणारे हे स्तोत्र आपल्याला आत्मरूपाची प्रचिती देणारा आहे. त्यामुळे ते रोज म्हटल्यामुळे तुम्हाला होणारे लाभ सुद्धा आपण इथे जाणून घेणार आहोत. अथर्व या शब्दाचा अर्थ आहे थर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे जे चंचल नाही ते शीर्ष म्हणजेच डोकं. आपलं डोकं शांत असेल तर आणि आपण योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊ शकणार आहे. त्यामुळे अथर्व शीर्षाचा पहिला लाभ म्हणजे आपले चित्त हे नेहमी शांत होत जातं. ज्या डोक्यात विचारांचे वादळ सुरू असतं ते वादळ या स्तोत्र पठणाने स्थिर होत जातं. यासाठी ते स्तोत्र शांत चित्तेने म्हटलं गेलं पाहिजे. उरकून टाकल्यासारखं, घोकंपट्टी केल्यासारखं कधीच बोलू नये. त्याचा उपयोग आपल्याला कधीच होणार नाही. त्याचे उच्चार, अर्थ समजून उमजून म्हटलं तरच त्याचा प्रभाव आपल्यावर पडणार आहे. त्याचा लाभ आपण जाणून घ्यायचा आहे. आता हे स्तोत्र अथर्व वेदाशी संबंधित आहे, त्यामुळे त्याचे महत्त्व अधिक आहे. त्यात ग म्हणजे याचा उच्चार वारंवार आढळतो. ग हा शब्द नसून हा महामंत्र आहे. त्यात ताकद एवढी आहे की गणपती अथर्वशीर्षाचं सहस्त्र वर्तनात केले असता इसिप्त मनोकामना तुमची पूर्ती होत असते. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये असं म्हटलं आहे की यासाठी अनेक जण संकष्टीच्या निमित्ताने पुरोहितांकडून सहस्त्र वर्तनात हे करून सुद्धा घेतात आणि त्यासाठी काही नियम प्रकर्षाने पाळले सुद्धा जातात. ते म्हणजे पुढील प्रमाणे आहे. स्तोत्राचे उच्चार स्पष्ट हवेत. काम करता करता म्हणायचं हे स्तोत्र नाही. देवासमोर बसून एक तल्लीन होऊन हे स्तोत्र म्हटलं किंवा ऐकलं पाहिजे. तसंच पूर्व दिशेला सुखासनात अर्थात मांडी घालून आसनावर बसून हे स्तोत्र म्हणावं. स्तोत्र म्हणताना इतर गोष्टी बोलू नयेत. स्तोत्राचं पावित्र्य जपण्यासाठी शुचिभूतता पाळावी. गणेशाची पूजा करून त्याला वंदन करून स्तोत्र पठणाला सुरुवात करावी. स्तोत्र पाठ नसेल तर स्तोत्र श्रवण सुद्धा करावं. डोळ्यासमोर स्तोत्राचे शब्द ठेवा, जेणेकरून मन भटकणार नाही आणि पठणाचा उद्देश हा तुमचा पूर्ण होईल. स्तोत्राची आवर्तने करताना फलश्रुती सर्वात शेवटी एकदाच म्हणावी. सहस्त्र आवर्तने शक्य नसतील तर 3, 7, 9, 11, 21 वेळा आवर्तन करावीत.
मात्र जेवढे म्हणाल तेवढे मनापासून म्हणावं तरच तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. ज्यामुळे तुमचं मन हे जे अस्थिर झालेलं आहे, अशांत झालेलं आहे, ते शांत होण्यास मदत होणार आहे. म्हणजे आपलं मन कुठे भटकणार नाही, कुठे भिरकणार नाही, ते स्टेबल राहणार आहे. यासाठी आजपासूनच जर तुमचं मन शांत नसेल किंवा तुमचे मन अस्वस्थ असेल, तुमच्या मनामध्ये खूप विचारांचा काहूर माजलेला असेल, तर आजपासून सकाळी नित्यनेमाने तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष हे पठण करायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.